नमस्कार मंडळी, स्वागत आहे Taste Sutraमध्ये. हो, दररोज फक्त 1 चमचा आणि 30 दिवसात दिसणारा फरक. केस गळती कमी, इम्युनिटी स्ट्रॉंग आणि स्किनला नॅचरल ग्लो, हे सगळं एका साध्या घरच्या आवळा पावडरमुळे शक्य आहे, मार्केटमधली नाही. आज मी दाखवणार आहे 100% प्युअर homemade आवळा पावडर, योग्य वाळवण्यापासून स्टोरेजपर्यंत फुल प्रोसेस. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक छोटी चूक केली तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. आवळा पावडर बनवण्यासाठी सगळ्यात आधी काय करायचं ते मी आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. या ठिकाणी मी 20-25 आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून स्वच्छ छान आवळे घेतलेले आहेत ताजे. आता ते आवळे मी एका किसणीने किसून घेते. या प्रकारे सगळे आवळे किसून घेते आता. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे आवळे किसून घेतलेले आहेत आणि एका प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये ते काढून घेतलेले आहेत. आवळे किसताना किंवा ठेवताना स्टीलची भांडे वापरायचे नाही, कारण डाग पडतात आवळ्याचे. आता मी हे किसलेले आवळे एका जाड कागदावर, प्लॅस्टिकच्या कागदावर वाळायला ठेवणार आहे. घरात पण ठेवू शकतो आपण. घरात वाळायला ठेवले तर 2 दिवस लागतील आणि उन्हात वाळवले तर एका दिवसात वाळून जातील. त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, एक दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर आवळ्याचा किस छान कोरडा झालेला आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि एका कापडाने वस्त्रगाळ करून घेईल. ही आवळ्याची पावडर वस्त्रगाळ केल्यानंतर आता आपली वापरण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही होती 100% शुद्ध घरची आवळा पावडर बनवण्याची सोपी पद्धत. आणि व्हिडिओमध्ये वापरलेले आवळे हे सुद्धा मी घरचेच वापरलेले आहेत, 100% सेंद्रिय. आता कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही हे हेअरसाठी वापरणार आहात की इम्युनिटीसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Taste Sutraला सबस्क्राईब करा अशाच पॉवरफुल घरगुती रेसिपीजसाठी. धन्यवाद.